नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणार आहोत एका अशा ऐतिहासिक वास्तूच्या प्रवासात जिथे निसर्गाने मानवाच्या कल्पकतेचं अद्वितीय संमेलन पाहायला मिळतं. तुळजापूर तालुक्यातील धाराशिव जिल्ह्यात वसलेला नळदुर्ग किल्ला मुंबई हैदराबाद राष्ट्रीय महामार्गावर तुळजापूर ते नळदुर्ग 33 किलोमीटर अंतरावर वसलेलं हे शहर. याच नळदुर्ग शहरामध्ये खंडोबाचे मंदिर व नानिमाचे दरगाह भाविकांचे श्रद्धास्थान आहेत. बोरी नदीच्या सानिध्यात उभा असलेला अत्यंत मौल्यवान आणि ऐतिहासिक ठेवा म्हणजे हा नळदुर्गचा भुईकोट किल्ला. पावसाळ्याचे आगमन होताच जणू निसर्ग आपली पालखी सजवतो आणि त्याचवेळी उलगडतं एक विस्मयकारक दृश्य नरमादी धबधब्याचं. या सुंदर नरमादी धबधब्याचे दृश्य आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर. हा किल्ला म्हणजे केवळ युद्धकालीन संरक्षण व्यवस्था नव्हे, तर मध्ययुगीन भारतातल्या अभियांत्रिकी कौशल्याचं एक जिवंत उदाहरण आहे. वर्षानुवर्ष तटस्थ पहारा देणाऱ्या मजबूत भिंती आजही उभे आहेत, जिथे बळबुद्धी आणि निसर्गाचा अभ्यास या तिन्हीचे सामर्थ्य एकत्रित झाल्यानेच असे हे सुंदर दृश्य आज आपणास पाहावयास मिळत आहे. पावसाळ्यात जेव्हा आभाळ भरून येतं आणि धबधब्यांचे सूर घुमायला लागतात, तेव्हा नळदुर्गचा परिसर जणू निसर्गाच्या रसरशीत रागदारीत न्हालेला असतो. आपण पाहू शकता सुंदर असा हा दृश्य लोहारा टाइम्सवर. नर आणि मादी या दोन धबधब्यांचं वैशिष्ट्य म्हणजे त्याच नदीतून उतरणाऱ्या पाण्याचा रंग एकमेकापेक्षा वेगळा असतो. नर धबधब्यातून येणारं पांढरं शुभ्र फेसाळ पाणी जणू ऊर्जा आणि ताकदीचं प्रतीक, तर मादी धबधब्याचं सौंदर्य हिरव्या झळाळत्या प्रवाहात सामावलेलं असतं. शांतता, सौंदर्य आणि निसर्गाशी एकरूप झालेलं हे सुंदर चित्र. या पाण्याच्या विसर्गात फक्त सौंदर्य नाही, तर एक गूढता आहे, जी पाहणाऱ्याच्या मनात हजारो प्रश्न निर्माण करतात.
नर-मादी धबधब्याचं अद्वितीय दृश्य, किल्ल्याचं अभूतपूर्व स्थापत्य आणि त्या पावसाळी वातावरणात भरलेली एक जादू, हे सगळं प्रत्यक्ष अनुभवणं म्हणजेच आपल्या संस्कृतीशी एकदा पुन्हा जोडून घेणं. विशेष म्हणजे त्या काळातील जलसंधारणावर आधारित अभियांत्रिकी, धबधब्यांचा विशिष्ट वक्र, पाण्याचा प्रवाह, त्याचं रंगभेद हे सगळं ज्या कल्पकतेनं आणि बारकाईनं घडवून आणलं गेलंय त्याला खरंच सलाम करावा वाटतो. सुंदर असे दृश्य पाहून अनेक जाणकारांनी सांगितले की नर धबधब्याचा वक्रकोन ज्या प्रकारे आखलेला आहे त्यामुळे भंडाऱ्यातील पाणी उसळी मारतं आणि पांढरं शुभ्र दिसतं, तर मादी धबधब्याला दिलेल्या स्लूपमुळे आणि त्यामधील शेवाळ्यामुळे पाण्याचा रंग हिरवट दिसतो. जो तो आपापले विचार मांडत असले तरी ते काहीही असो, पण या सगळ्यामागची ती जुनी वैज्ञानिक आणि कलात्मक कल्पना आजही मन भारावून टाकते. नळदुर्ग किल्ला म्हणजे केवळ एक प्रवास नाही, तर तो आहे एक अनुभव, जिथे निसर्ग, इतिहास आणि मानवी कल्पकतेचं सुंदर मिलन पाहायला मिळतं. या प्रक्रियेत आपण आपला ऐतिहासिक वारसा हरवत तर नाही ना, याची काळजी घेणं आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. किल्ला जपणं म्हणजे केवळ त्यांच्या भिंती नाही, तर त्या भिंतीमध्ये दडलेला इतिहास, शौर्य आणि ज्ञान जपणं काळाची गरज आहे. वर्षानुवर्षे लोटले, आजही किल्ल्याच्या भिंती, कडा, बांधकाम, तटबंदी मजबूत असलेले दिसून येते. पानचक्की कारंजा नक्षीदार बांधकाम हे केवळ एक किल्ला नाही, तर इतिहासाची जिवंत प्रयोगशाळा आहे. प्रवेशद्वाराच्या भव्यतेपासून ते बुरुजापर्यंत, कबुतरखान्यापासून ते विश्रांती कक्षापर्यंत प्रत्येक कोपऱ्यातून ऐतिहासिक बुद्धिमत्तेचं दर्शन घडतं. त्याकाळी राजे आणि स्थापत्यकार यांनी केवळ सौंदर्य नव्हे, तर संरक्षणात्मक दृष्टिकोन ठेवून किल्ल्यांची रचना केली. किल्ल्यांचे प्रवेशद्वार हे सरळ नसून वळणदार, वाकडे तिकडे असायचे. यामागे एक विशिष्ट हेतू होता. शत्रूला किल्ल्यात सहज प्रवेश करता येऊ नये. अशा वळणदार वाटा, अरुंद मार्ग आणि दगडी चढाव शत्रूला गोंधळात टाकत असत. प्रत्येक दरवाजा मजबूत लाकडाचा लोखंडी किल्लांनी मजबूत केलेला आणि त्यावर सुरक्षेसाठी ठेवलेले पहारेकरी, बुरुजातून टाकले जाणारे दगड, गरम पाणी किंवा तेल याचे नियोजन हे सुद्धा त्या काळच्या युद्ध कौशल्याचे प्रतीक होते.
इतकं सारं पाहून कोणालाही आश्चर्य वाटतं की इतक्या वर्षांनी विज्ञानाच्या प्रगत युद्धात सुद्धा हे बांधकाम आपल्या मूळ रूपात तसंच का आहे? याचं कारण म्हणजे त्या वेळच्या लोकांचं कौशल्य, निष्ठा आणि दूरदृष्टी. चला तर मग आपण या किल्ल्यांचा अभिमान बाळगायला हवा आणि त्याचे जतन करणे ही आपली जबाबदारी आहे. हा सुंदर दृश्य पाहण्यासाठी अलोट गर्दी केली जात आहे. हे सुंदर दृश्य आपण पाहू शकता लोहारा टाइम्सवर.